हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, सोळावा हप्ता म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता हा कधी भेटतो, कोणाला भेटतो, कोणत्या लाडक्या बहिणींना भेटतो याची उत्सुकता आणि उत्कंठा महाराष्ट्रातील सर्वच बहिणींना लागलेली आहे. तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो, तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना पंधरावा हप्ता भेटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण की त्यांनाच सोळावा हप्ता भेटणार आहे. मग लाडक्या बहिणींनो, हे वितरण कधी जमा होऊ शकतं तर याची संपूर्ण माहिती आपल्याला भेटली आहे. येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुमच्या अकाउंटमध्ये पैसे वितरण सुरू होणार आहे, म्हणजेच पैसे क्रेडिट व्हायला सुरुवात होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, याची संपूर्ण डिटेल मी तुम्हाला विथ प्रूफ सहित दाखवतो. त्याचबरोबर ई केवायसी बाबत सुद्धा मोठी अपडेट समोर आलेली आहे, कारण शेवटचे पंधरा दिवस उरलेले आहेत तरी सुद्धा पती आणि वडील त्या बहिणींकडे नाहीये, त्यांची ई केवायसी कंप्लीट झाली नाही, तर अशा बाबत काय करणार आहे सरकार याबद्दल सर्वात मोठी न्यूज आलेली आहे. त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो, सतरावा हप्ता तो ज्याला आपण नोव्हेंबर महिन्याचा हप्ता म्हणतो, तो हप्ता सुद्धा तुम्हाला लवकरात लवकर मिळावा का याचीही न्यूज आलेली आहे. कारण लाडक्या बहिणींनो, निवडणुकीमध्ये किंवा आचारसंहितेमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचे हप्ते जमा केले जात नाही, सगळे हप्ते निवडणुकीपूर्वीच असतात. जर तुम्हाला सतरावा हप्ता म्हणजेच नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आता जमा झाला नाही तर समजून घ्या दोन तीन महिने पैसे तुम्हाला भेटणार नाही आहे. तर चला लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरुवात करूयात आणि शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, कारण की तुम्हाला इतक्या खुशखबर देणार आहे. सगळ्याच खुशखबर तुम्हाला म्हणजे तुमच्यासाठी आनंद घेऊन असणार आणणारा असणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, सर्वात मोठी खुशखबर ही होती की एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला ऑक्टोबर महिन्याचा जी आर म्हणजे सोळावा हप्त्याचा जी आर प्रसिद्ध झाला होता आणि आजही तो जमा झालेला नाही आहे. तर मग कधी जमा होणार आहे बघा, मी तुम्हाला सगळ्या प्रूफ देतो. लाडक्या बहिणींनो, तुमच्या अकाउंटला सोळावा हप्ता म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता हा चार पाच सहा या तारखांमध्ये जमा होणार म्हणजे होणार. पुढच्या अठ्ठेचाळीस तासात तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होणार म्हणजे होणार, क्रेडिट होणार म्हणजे होणार. याचीही माहिती जेव्हा क्रेडिट होईल तेव्हा मी नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवेल लाडक्या बहिणींनो. पण आता ही तुम्हाला माहिती देतोय की अठ्ठेचाळीस तासात तुमच्या अकाउंटला पैसे जमा होऊ शकतो. आत्तापासून अठ्ठेचाळीस तास पकडून घ्या, चार पाच सहा लिहून घ्या, प्रॉमिस घ्या, सगळंच घ्या, हंड्रेड पर्सेंट होणार म्हणजे होणार. त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो, सात पासून सतरा तारखेपर्यंत म्हणजेच दहा दिवस बाकी आहे, सात ते सतरा दहा दिवस, बरोबर. या दहा दिवसांमध्ये सतरावा हप्ता सतरावा हप्ता म्हणजेच काय, नोव्हेंबर महिन्याचा हप्ता सुद्धा तुमच्या अकाउंटला भेटणार का याचं उत्तर मी तुम्हाला सांगतो की लाडक्या बहिणींनो भेटणार नाही. पण जर आपण मागणी केली सरकारकडे, कारण सरकारला माहिती आहे की राज्य निवडणुकीमध्ये जे मुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्रामध्ये बनले, जे सरकार प्रस्थापित झालं, हे कोणामुळे शक्य झालं होतं? लाडकी बहीण योजनेमुळे. मग आता सरकारला माहिती आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आणि या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये जर जिंकायचं असेल तर लाडक्या बहिणींना नाराज करून चालणार नाही. आणि तुम्हाला माहित असेल की अठरा तारखेपर्यंत ई केवायसी ची शेवटची डेट आहे, ई केवायसी ची शेवटची डेट आहे, बरोबर? म्हणजे सतरा तारखेपर्यंत आपल्याला नोव्हेंबर महिन्याचा जो जी आर आहे तो यायला पाहिजे आणि ज्याच्या माध्यमातून तुम्हाला सतरा तारखेपर्यंत तो पैसे सुद्धा वाटप होऊ शकतात. जर असं नाही झालं तर नोव्हेंबरचा हप्ता तुम्हाला भेटणार नाही, डिसेंबरचा हप्ता तुम्हाला भेटणार नाही आणि जानेवारीचा हप्ता भेटणार नाही, म्हणजे तीन महिन्याचे हप्ते भेटणार नाही. म्हणून लाडक्या बहिणींनो, तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे, नम्र विनंती आहे की तुम्ही व्हिडिओला सपोर्ट करा. तुम्ही तुमचा जर सपोर्ट असेल, तुम्हाला वाटत असेल की नोव्हेंबरचा हप्ता सुद्धा आपल्याला निवडणुकीपूर्वी म्हणजे आचारसंहिते पहिले भेटावं, तर नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमचा सपोर्ट आहे हे लिहा. जर तुम्ही लिहिलं आणि लाडक्या बहिणींनो व्हिडिओ महाराष्ट्रातील तळागाळापर्यंत पोहोचला, प्रत्येक बहिणीपर्यंत पोहोचला सुद्धा पर्यंत पोहोचेल आणि सरकार नतमस्तक बहिणी जर अनाथ झाल्या, अनाथ ना बहिणीच्या खुश आहे, हा जर जिवंत झाला तर निवडणूक नाही म्हणून मी सपोर्ट. त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो, मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमच्यापैकी कोणत्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचा हप्ता भेटलेला, कारण की त्याच बहिणींना आता मिळणार आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलं असेल अठरा तारीख ही ई केवायसी ची शेवटची दिनांक आहे, हे सुद्धा आता आदिती ताई तटकरेंनी सांगितलंय त्यांच्या फेसबुक हँडलला एकोणतीस ऑक्टोबरलाच त्यांनी पोस्ट केलं आणि सांगितलं अठरा नोव्हेंबर पर्यंत तुम्हाला ई केवायसी करायची. मग अठरा नोव्हेंबर पर्यंत ई केवायसी करायची आहे, मान्य आहे, पण ज्या लाडक्या बहिणींची केवायसी झाली आहे त्यांना काही प्रॉब्लेम नाही. ज्या लाडक्या बहिणींची केवायसी झालेली नाही आहे पण त्या पात्र बहिणी आहेत, त्या काय पात्र बहिणी आहेत, पण त्यांच्याकडे पती नाही आहे, वडील नाही आहे, पतींची डेथ झाली आहे, वडिलांची डेथ झाली आहे, तर अशा बहिणींनी काय करायचं? शेवटचे पंधरा दिवस उरलेले आहे, तीन तारीख ते अठरा तारीख, पंधरा दिवसांमध्ये तुम्ही काय करणार आहे सरकारला हा माझा प्रश्न आहे. ज्या बहिणींची ई केवायसी करताना होयच्या जागी नाही झालं, जात निवड जात आणि प्रवर्ग निवडायचं होतं तिथे चुका झाल्या, होयच्या जागी नाही, नाहीच्या जागी होय झालं, तर अशा बहिणींकडे एडिटचं ऑप्शन आहे का, येणार आहे का? यावर सरकार आदितीताई तटकरे मॅम आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेब काहीच बोलत नाहीये, काहीच बोलत नाहीये. तर मला सांगा, सरकारकडे माझा हा प्रश्न आहे की ज्या पात्र बहिणी आहे यांना अपात्र करायचं आहे का? जसं तुम्ही जून जुलै महिन्यामध्ये बहिणी पात्र असून सुद्धा त्यांना तीन महिन्याचे पैसे दिले नाहीत, ते सगळे पेंडिंग लाभ तुम्ही त्यांना देणार आहात का? हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी मी सरकारला विचारतो. म्हणून आता सरकारने हे जे ज्या बहिणींना पती नाही आहे, वडील नाही आहे किंवा त्यांच्या राशन कार्डमध्ये कोणाचीही इन्फॉर्मेशन नाही, अशा बहिणींसाठी काय करावं?
लवकरात लवकर फेसबुकला म्हणा, वृत्तपत्र माध्यमांना म्हणा, पत्रकार परिषद घेऊन म्हणा, लाडक्या बहिणींपर्यंत इन्फॉर्मेशन पोहोचवावी. त्यानंतर जून, जुलै, ऑगस्ट या तीन महिन्यामध्ये ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या होत्या त्यांना पेंडिंग हप्ते मिळू शकतात का? तर सरळ उत्तर आहे लाडक्या बहिणींनो नाही. सरळ उत्तर आहे तुम्हाला पेंडिंग हप्ते भेटणार नाही. मग ज्या बहिणींना सप्टेंबरचा लाभ भेटला नाही तर त्या बहिणींना ऑक्टोबरचा लाभ भेटणार का? म्हणजे सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे दोन्ही एकत्र मिळणार का? नाही. तुम्हाला ऑक्टोबरचा लाभ मिळणार म्हणजे मिळणार. ज्या बहिणींना सप्टेंबरचा लाभ नव्हता भेटला त्यांना ऑक्टोबरचा मिळेल, कारण यादी अपडेट व्हायची होती काही बहिणींची, म्हणून तुम्हाला सप्टेंबर महिन्याचा लाभ नव्हता मिळाला, ऑक्टोबरचा मिळेल. त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो तुम्हाला सरळ सांगायचं आहे, ज्या बहिणींकडे पती नाहीये किंवा वडील नाहीये अशा बहिणींनी स्वतःची हाफ ई केवायसी करून घ्या. स्वतःची हाफ ई केवायसी करून घ्या. मग ही हाफ ई केवायसी कशी करायची याबद्दल मी तुम्हाला सविस्तर माहिती देतो. सर्वात पहिले कुठे जायचं लाडक्या बहिणींनो, Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळाला जायचं. त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची लाभार्थ्यांची ई केवायसी प्रक्रिया काय करायची त्याच्यावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचं वेब पेज येईल. ई केवायसी मुख्यमंत्री ला, माझी लाडकी बहीण योजना, लाभार्थी आधार क्रमांक, तुमचा आधार क्रमांक टाका, हा जो कॅप्चा कोड आहे या ठिकाणी टाका, मी सहमत आहे वर टिक करा, ओ टी पी पाठवावर सबमिट करा. ओ टी पी पाठवल्यानंतर ला, लाडक्या बहिणीनं तुम्ही या ठिकाणी ओ टी पी टाका, हे सबमिट बटनावर टिक करा, म्हणजे तुमची हाफ केवायसी कंप्लीट. जेव्हा सरकारने पहिले मला शनिवारपर्यंत सांगितलं होतं, माझे जे सरकारी मित्र आहेत त्यांनी सांगितलं होतं की शनिवारपर्यंत अपडेट होणार आहे, वडील नाही नसेल नसेल त्यांच्याबद्दल बायपास किंवा नातेवाईकांचा कोणाचा टाकायचा याबद्दल इन्फॉर्मेशन होती, अजूनही झाली नाही, म्हणून मी त्यांना फोन केला. ते बोलले की बुधवारपर्यंत अपडेट येणार आहे आणि जर बुधवारपर्यंत अपडेट आलेली नाही लाडक्या बहिणींनो तर बुधवारपर्यंत तुमची तर हाफ केवायसी कंप्लीट झालेलीच असेल. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो कोणाचा आधार क्रमांक द्यायचा आणि कोणाचा द्यायचा नाही. नातेवाईकांचा वडील असेल त्यांचा द्यायचा आहे का, वडील नाही आहे, आईचा द्यायचा आहे, बहिणीचा द्यायचा आहे, भाऊचा द्यायचा आहे, इकडे ननद आहे, सासू आहे, बरोबर, त्यांच्यापैकी कोणाचा द्यायचा आहे का, तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो. म्हणून लाडक्या बहिणींनो बघा, मला ई केवायसी बद्दलही माहिती दिली. सतरावा हप्ता लवकरात लवकर जमा व्हावा, कारण की नंतरचे तुम्हाला हप्ते भेटणार नाही आहे दोन तीन महिने निवडणुकी आणि आचारसंहितेमुळे. आणि येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये तुम्हाला सोळावा हप्ता लवकरात लवकर जमा व्हावा हेच आपल्याला आता पाहायला भेटणार आहे आणि तुमच्या अकाउंटमध्ये पटापट पैसे जमा होणार आहे बहिणींनो अठ्ठेचाळीस तासात. पण ते कसे असणार आहे, फक्त सोळावा हप्ता म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता, सतरावा हप्ता नोव्हेंबर महिन्याचा असणार आहे. तो लवकरात लवकर जी आर कडून सरकारने तुमच्या अकाउंटमध्ये पाठवावा ही सरकारकडे नम्र विनंती आहे. आता बघूया तुमच्यापैकी किती बहिणींचा सपोर्ट आहे, तर तुमचा सपोर्ट असेल तुम्हाला सतरावा हप्ता सुद्धा भेटणार आहे. व्हिडिओमध्ये जय हिंद.